सर्व मित्रांचे हार्दिक स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. आजच्या इव्हिनिंग ब्लॉग
एक मीटर है ना ऑलरेडी, और एक मीटर है.
देखो है. कैसा रहा पोला फिर? अच्छा रहा क्या?
क्या बोले?
पोला कैसा रहा बोला पोला अपना?
बोला सर.
हाँ, अच्छा भरा क्या पोला?
हाँ, कोई कोई डाउट नहीं.
चला, हम क्या करें, अपना चला गया यार उधर गांव की तरफ पोला. क्या है, वो भी अर्जेंट ही था ना.
आज पेपर पढ़ना था लेकिन आज पेपर ही नहीं पढ़ पाया.
हम्म.
हाँ, बोले तो कैसी जानकारी आ जाती,
और कितने कहाँ पे क्या हुआ, किस कौन का
कितने कांड हुए, लेकिन वैसे आजकल हो नहीं रहे बहुत.
पहले वो होते थे ना, दूसरे दिन मारबा दिखता था. यहाँ पे ये गिर गया, वहाँ पे वो गिर गया, पीके पीका के ज्यादा वो गिरते थे. सर फुटा, सही फुटा, वो फुटा. अब थोड़े महंगी होगी ना शराब, थोड़ी थोड़ी पिया करो वाला काम है.
हाँ, हेलो
ज्यादा पीते नहीं लोग अभी.
हेलो हेलो हेलो,
धतूरे बहुत इधर, धतूरे के. हाँ हाँ, अभी थोड़ा ठीक लग रहा है.
थोड़ा सा ठीक लग रहा है, पूरा ठीक लगाओ.
हम्म ठीक है ना, अभी थोड़ा तबीयत बरा नहीं थी ना, इसलिए. तुरीच्या शेत छान असं.
भैया ने चलो.
पागल मुझे बचा के. <laughs> अबे वरती करून हे करू का का जेवून राहिला बा काय झाला पोरा वारा पाहिजे चांगलं वाटत का काही. गर्मी हो रही होगी इसको. काऊन तर डबल लागले फिलिंग होऊन राहिली सांग. पाणी नाही आनंद काय पार्टी पानी है क्या नहीं उसके पास? बाटल लेके आता बोलने का है, यहाँ पे मिल गया. यहाँ पानी है, यहाँ पे डोबरे में पानी यहाँ पे नहीं है ना, है ना, कोई टेंशन. इधर आए तो ठंडा की जगह बहुत है. वो सबसे बेस्ट तो वो नाले के पास वहाँ पे मस्त जगह है, खुली खुली खुला बना गई है सिटी बजा के.
खुल्या खुल्या वातावरणात छान छान असे दृश्य. आवडल्यास नक्की लाईक करा मित्रांनो, सबस्क्राईब करा. पण रोज आपल्याला तुम्हाला टेक माहिती पण देत असतो यूट्यूब चॅनल, नवीन यूट्यूब चॅनलवरती, त्याकरिता सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा आणि छान अशी कमेंट करा आवडल्यास नक्की. हे बघा आमच्या घराजवळून आलं असं आहे मित्रांनो. हां, तर जे नवीन यूट्यूबर असतील चॅनलवरती, इधर से जाओ, पैर दुख रहे मेरे तो आज नहीं जमना <laughs> क्योंकि आज थोड़ा हालत डाऊन थी. असं आहे मित्रांनो, ब्लॉग्स आपण रोज बनवत असतो नवनवीन. हा बघा नाल्याच्या अवस्था. आज तब्येत चांगल्या नसल्यामुळे आवाज थोडासा खरखर आहे, म्हणजे क्लिअरिटी नाही आवाजामध्ये, एनर्जी पण नाही थोडीशी. का बरं मला डी हे झालं होतं, डिहायड्रेशन झालं होतं पोटात. गावाकडे गेलो होतो ना, पाण्यामुळे शायद किंवा वातावरणामुळे झाला असेल, पण झाला होता. तर मी आज दिवसभर आराम केला, आता निघालो थोडा फिरायला. मला चला आपल्या मित्रांना थोडी माहिती पण देऊ, आपलं फिरणं पण होते. चला मित्रांनो, लाईक करत चला, सबस्क्राईब करत चला नवीन नवीन माहितीसाठी. नवीन आपलं यूट्यूब चॅनल खुलला असेल तर तुम्हाला सांगितलं सकाळी सातच्या दरम्यान मी व्हिडिओ टाकायचे, चांगले व्ह्यूअर्स आहेत त्यावर, छान छान असे.
किती मस्त दिसतंय इथलं.
अरे इक्कीस हजार है ना फॉलोअर्स.
अच्छा, इक्कीस हजार हो गए क्या?
हो.
कोणाच्या
हॅलो मित्रांनो, आजचा ब्लॉग अब टाइम है ना,
कुछ आना चालू हो रहा हुआ क्या?
कोणाच्या चॅनल आहे?
वही चालू है अभी.
सभी सर्व माहिती आपल्याकडे फ्री असते, तर
यूट्यूब आदमी कभी देखने में आया है
माहीत नाही.
ये अगर वो एक बार और आज किया था मेरे को।
हां, तर आपण तो सकाळी आठ सात वाजता व्ह्यू टाकला, व्हिडिओ टाकलेला असेल अपलोड, त्यावर छान छान व्हिडिओ असे आले असतील व्ह्युअर्स वगैरे, तर ते बघा नक्की वाढतील. आता मी दोन तीन सबस्क्रायबर वाढले होते आपले, त्यांचे बघितले मी, त्यांचे व्ह्युअर्स खूप कमी होऊन राहिले, दहा वीस पंचवीस असे नाही का. काही ताई काही बंधूंचे अकाउंट त्याच्यामध्ये सबस्क्रायबर दिसतात मला, तर त्यांचे व्ह्युअर्स आपला सबस्क्रायबर पाहतो मी एखादा कधी, तर ते पाच सहा दहा असे आहेत, म्हणजे ओपनर बिगनर आहेत ना, नाही बिगनर लोक आहेत, तर त्यामुळे त्यांना सपोर्टची खास जरूरत आहे. तर तशाच मित्रांसाठी आपण फ्री ऑफ कॉस्ट माहिती देत असतो. म्हणून मित्रांनो कोणाकडे लक्ष देऊ नका और आपले काम सातत्याने चालू ठेवा. रोज व्हिडिओ अपलोड करा, छान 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 कंटेंट टाका, छान असं टायटल टाका आणि छान असे व्हिडिओ बनवा. चॅनल लाईक व सबस्क्राईब करत चला. आणि तुम्हाला जर व्हायरल करायचा व्हिडिओ, लाँग व्हिडिओ बनवू नका. लाँग व्हिडिओ बनवाल तर वेळ लागणार तुम्हाला खूप. आणि आपला यूट्यूब चॅनल आपण नवीन ओपन करतो त्याला क्रायटेरिया असतो, लाँग व्हिडिओला चार हजार वॉच टाईम, हजार सबस्क्रायबर मॉनिटायझेशनसाठी, आणि शॉर्ट व्हिडिओ जर असेल तुमचे तर ten millions view, ten millions view लागतात त्यासाठी चॅनल मॉनिटायझेशनसाठी. त्यानंतर तुम्हाला अर्निंग होत असते. त्याकरिता तुम्हाला स्टार्टिंग तर करावंच लागणार आज ना उद्या. केल्याने होते, आधी केलेच पाहिजे असं म्हणतो मी. करा व करत राहा, शिकवा, संघटित व्हा आणि संघर्ष करा, है ना. तर तसंच तुम्ही शिका, मी तुम्हाला शिकवतो, शिका आणि आपला फायदा करून घ्या फ्रीमध्ये. असं नाही नाही तर काही काही नाही, हा चॅनल मी सांगून ठेवतो, जे कोणी येतात ना वाईट कमेंट करत नको जा, कारण की आपला भक्ती चॅनल आहे, त्याच्यामध्ये खूप सारे धार्मिक धार्मिक आमच्या ठेस पोहोचू शकते, धार्मिक असे ठेस पोहोचू नये असे कोणतेही वर्ड बोलायचे नाही याच्यावर कमेंटमध्ये, नाहीतर मी त्यांना ब्लॉक करून टाकणार. तुम्हाला छान छान जर माहिती पाहिजे असेल तर छान छान तुम्ही येऊ द्या.
असं आहे मित्रांनो. त्याकरिता पोळा कसा गेला मित्रांनो सर्वांचा? आशा करतो छानच गेला असेल. आमचा पोळा तेवढा खास छान नाही गेला हो. म्हणजे मामाजी मरण पावले जे आमचे, त्यांचा ॲक्सिडेंट झाला, त्यामुळे ते चालली गेले. बघू आता समोर. हे बघा दिवस संध्याकाळी किती खतरनाक आहे ना. रस्ता आहे पुरा सुनसान. चालले आमच्या घराजवळचे. सोबत यायला लागते फिरायला आता, भीती वाटते ना. वन्य प्राण्यांची भीती असं वाटत नाही, पण या सोबत या जरुरी आहे. एकटे येऊ नका, सांगता येत नाही ना. त्याकरिता तुम्ही माहिती असू द्या व चॅनल तुमचा ग्रो होईल अशी मी आशा करतो. तुम व छान छान कंटेंट टाकायचे. Short video only fifty minutes, fifty second, पंधरा सेकंदचे टाकायचे फक्त. पंधरा सेकंड टाकले की तुमचा व्हिडिओ व्हायरल नक्की होणार मित्रांनो. आज नाही तर उद्या होणार, पण होणार जरूर. आणि सातत्यानं टाका, असं नाही की आज टाकला आज डाला मैं कल डालूंगा परसों डालूंगा, ऐसा नहीं. रोज आप एक एक व्हिडिओ अपलोड किए आणि कम से कम मिनिमम <clears throat> तीन व्हिडिओ टाका. एक वेळ अपलोड केल्याने होणार नाही. तीन व्हिडिओ अपलोड करत चला रोजचे अल्टरनेट, तेव्हा तुमच्या काही चॅनलचं ग्रो होणार, अन्यथा होणार नाही.
रोड है वहाँ कभी देखना कच्चे जैसा नहीं क्या?
हम्म.
जाता है। हाँ, अंदर जाता।
हम्म.
वहाँ एक अंधारे में ऐसा खड़ा खड़ा था यार आदमी, इतना बड़ा बड़ा मेरे हाइट जैसा, और वो ऐसा हाथ देने इधर से ऐसा, अरे तेरे माँ की चोद बोला।
हम्म. हम्म. रुकने के लिए या
अरे ऐसा निकल के ये आदमी अपन काय के लिए इधर उधर देख रहे हैं, ये टर्न है,
त्यांच्या होत असते
तो चला नहीं था, वो उसके हिसाब से स्पीड में आ रहा और मैं अपनी स्पीड में जा रहा हूँ सुबह का
बाजूवाल्यांच्या. म्हणून म्हणतो मित्रांनो, सातत्य ठेवा आपल्या कामात, आपल्या कामावर प्रेम करा, कोणताच असो, यूट्यूबच नाही, तुमचं करिअर कोणताही असेल, एज्युकेशन पण असेल तुमच्या, त्यावर तुम्ही पूर्ण फोकस करा. असं नाही की यूट्यूबच करा, यूट्यूबवर पूर्ण फोकस करा. दुसरे पण आपले आहेत, आपली आता आपली सोशल मीडिया चक्करमध्ये आपलं लाईफ खराब करतो असं नाही. प्रत्येकजण व्हायरल होणार, वेळ लागणार. शंभर लोक शंभर चार पाच लोकच व्हायरल होतात हमेशा. पूर्ण झाले तर मग पूर्ण यूट्यूबर बनणार, त्यासाठी वेळ लागत असते. प्रत्येक जण होणार, आज एक जण होणार, उद्या दुसरा जण होणार, अशा शंभरांचे याला चार पाच होत आहेत पर डे समजा, त्याच्यात तुमचा नंबर असू शकते. तुम्हाला एकच सीट पाहिजे, एकच जागा पाहिजे, त्याकरिता प्रयत्नशील राहा, प्रयत्न करा, छान छान प्रयत्न करा, प्रयत्न करा, सोडू नका. <clears throat> माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. सर्दी खासीमुळे आवाज क्लिअर येत नसेल, सॉरी त्यासाठी, त्यासाठी काही करू शकणार नाही, का कारण का गळा क्लिअर झालेला नाही.
जेसीबी ले जाला क्या? हम्म. मित्राचा दोस्त आहे तो छोटासा. जंगली है इधर, जंगली. उस दिन पकड़ के लगे लगता है बहुत पोले के पहले आए थे ना पकड़ने के लिए.
हाँ हाँ. आते हैं तो पकड़ के
हाँ, ले गए थे. ये पाले हुए उनके. <clears throat> शनिवार को उतना मटन चिकन नहीं बिकाऊंगा, सब बिकाऊंगा संडे को. काय करायचं जीवनात, काय नाही मटन चिकन खाऊन. साधा भाजीपाला खा. असं आहे मित्रांनो. त्याकरता पूर्ण फोकस ठेवा आपल्या चॅनलवर आणि काम करत राहा सातत्याने. शकत ना. वेळ पण खूप झालेला, रात्र होत आहे. बघून राहिलं ना आता मग किती रात्र झाली. हा मागचं किती आहे, खुला आहे. चल ठीक आहे, मग भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये आपण. ज्यांना आणखी ब्लॉग बघायला नाही, यूट्यूबची माहिती पाहिजे असेल चॅनलबद्दल, त्यांनी मला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करत चला.